नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सव्वीस एप्रिलला श्री स्वामींची पुण्यतिथी आहे. या दिवशी आपण या उंबराच्या झाडाचा हा जर उपाय केला तर आपल्या आयुष्यात आपल्याला जे काही पाहिजे, आपली जी काही इच्छा आहे ती कठीणातली कठीण जरी इच्छा असली तरी ती या दिवशी हा उपाय केल्याने पूर्ण होते. सव्वीस एप्रिल स्वामींची पुण्यतिथी. स्वामींनी चैत्र वद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठ या जागी आपला अवतार कार्य संपवलं होतं. म्हणून दरवर्षी अगदी भक्तिभावाने स्वामींची पुण्यतिथी तिथे साजरी केली जाते. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्यांना स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणजे स्वामी समर्थ महाराज. आता स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणात जागृत असते. म्हणून आपण जर हा उपाय केला तर आपली कठीणातली कठीण इच्छा सुद्धा आपली पूर्ण होते आणि स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. आता या पुण्यतिथीला आधीच सात दिवसापासून अकरा दिवसापासून प्रत्येक आपला स्वामींचा जो भक्त आहे तो वेगवेगळ्या सेवा करत असतो. कोण तारक मंत्र म्हणतं, कोणी गुरुचरित्राचं पठण करतं, कोणी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतं, कोणी नामजप करतं. असं वेगवेगळ्या ज्या सेवा आहेत ते प्रत्येक भक्त करत असतो. पण तुम्हाला सात दिवस किंवा अकरा दिवस असं अगोदर नाही करायला मिळालं तरीसुद्धा तुम्ही या एक पुण्यतिथीच्या दिवशी जरी सेवा केलीत ती सुद्धा फार प्रभावी ठरू शकते. या दिवशी आपण देवाची पूजा करायची आहे, नंतर स्वामींना अभिषेक करायचा आहे पंचामृताने, त्यानंतर स्वामींची षोडोपचारे पूजा करायची आहे. गंध, फूल, अक्षदा, हळद, कुंकू सगळं वाहायचं आहे. स्वामींना आवडणारी फुलं पिवळ्या रंगाची आहे तर ती त्या दिवशी जर तुम्ही वाहिली तर आणखीन स्वामींना खूप आवडेल.
त्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. तर उंबराच्या झाडाजवळ जाताना काय काय घेऊन जायचं आहे, कशी पूजा करायची आहे ती मी आता तुम्हाला सांगते. उंबराच्या झाडाला औदुंबर वृक्ष म्हटलं जातं, म्हणजे साक्षात दत्तांचा निवास असलेलं पवित्र वृक्ष आहे. आणि खरंच जिथं जिथं दत्त मंदिर आहे तिथं औदुंबराचं झाड असतं. औदुंबराची ख्याती आहे. आणि दत्तगुरू एक स्वामींचाच अवतार आहे आणि स्वामी हेच दत्तगुरू आहेत. आणि ह्या वृक्षामध्ये स्वामींचा अंश असतो, दत्तगुरूंचा अंश असतो, म्हणून या वृक्षाची पूजा करून आपली मनोकामना पूर्ण होते. औदुंबर वृक्षाला भूतलावरचा कल्पवृक्ष म्हणतात, कारण की प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील, सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपण जर या झाडाचं दर्शन घेतलं, ह्या झाडाची पूजा केली तर आपली मनोकामना पूर्ण होईल, आपलं मन शांत समाधानी होतं. औदुंबराचा हा उपाय केल्यामुळं तुमच्या घरातले सुख, शांती, समाधान येईल. तुमच्यावर जर कर्ज असेल तर ते कर्ज मुक्त होईल. तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल तर लक्ष्मीसुद्धा टिकेल. कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल तर ते सुद्धा यश आपल्याला येत जाईल. औदुंबराच्या पूजेने, औदुंबराच्या सेवेने आपली जन्मांतरीची पापे नष्ट होतात, इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबर वृक्षाखाली जर आपण एखाद्या ब्राह्मणाला जेवू घातलं तर हजार ब्राह्मणांना जेवण घातल्याचं पुण्य आपल्याला लाभतं. असा हा औदुंबर वृक्ष आहे. त्याची आता आपल्याला पूजा कशी करायची ते पाहूया. आता हा जे आपण पूजेचा हा उपाय करणार आहोत तर हा तुम्ही पुण्यतिथीच्या दिवशी नाही केला, तुम्हाला नाही जमलं तरीसुद्धा तुम्ही कोणत्याही गुरुवारी हा उपाय करू शकता. औदुंबराच्या पूजेच्या ताटामध्ये आपल्याला एक कलश घ्यायचा आहे पाणी भरून. त्या कलशामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध, गूळ, थोडेसे तांदूळ असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ताटामध्ये फुलं, हळद, कुंकू, गंध, अक्षदार, अगरबत्ती आणि एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. मातीच्या दिव्यामध्ये तेल, तूप जे काही आहे ते भरायचं आहे, माचीस हे सगळं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये रवा आणि साखर एकत्र करून ती वाटी पूर्णतः सपाट भरायची आहे. अशीही आपल्याला वाटी बरोबर न्यायची आहे. आता औदुंबर वृक्षाखाली गेल्यानंतर आपण त्याची पहिलं आपल्याला दिवा लावून ठेवायचा आहे सर्वप्रथम. नंतर औदुंबर वृक्षाला आपण जे आणलेलं जल आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याची हळद, कुंकू, धूप, दीप लावून संपूर्णतः फुलं वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडासा खड्डा करायचा आहे औदुंबराच्या तिथं आणि ती खोबऱ्याची वाटी त्याच्यावर ठेवायची आहे. खड्डा एवढ्यासाठी करायचा की वाटीतील काही सांडू नये अशा प्रकारे ती नैवेद्याची वाटी तिथं ठेवायची आहे की त्या वाटीतील सगळं मुंग्या खाल्ल्या तर आपल्याला जास्त पुण्य लागतं, म्हणून ते वाटी तिथं आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर हात जोडून औदुंबर वृक्षाला आपल्या मनातली इच्छा सांगायची आहे आणि लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तिथं जर औदुंबराचं एखादं पान पडलं असेल तर ते घ्यायचं, नाहीतर एखादं झाडाचं पान तोडायचं आणि येताना ते आपल्या बरोबर घरी आणायचं. पान घरी आणल्यानंतर ते तिजोरीत ठेवायचं आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अकरा वेळा एकवीस वेळा जप करायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पूजा केली तर नक्कीच तुमच्या मनातली इच्छा औदुंबर वृक्ष लवकर पूर्ण करेल. श्री स्वामी समर्थ.